पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. एक, ड्रॉइंग ग्रेड परीक्षा नोंदणी व वेळापत्रक सोळा जुलै दोन हजार चोवीसचे पत्र निर्गमित. दुसरी अपडेट आहे सेवा ज्येष्ठता मार्गदर्शन पत्र. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ड्रॉइंग ग्रेड परीक्षा नोंदणी व वेळापत्रक तसेच दुसरी अपडेट आहे सेवा ज्येष्ठता मार्गदर्शन पत्र. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. अठरा जुलै दोन हजार चोवीस कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून शासकीय रेखाकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देण्या घेण्यात येत होत्या. तथापि महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ अधिनियम दोन हजार तेवीस तेवीस दोन दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ अधिनियम दोन हजार तेवीस क कलम आठमधील तरतुदीनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासकीय रेखाकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा मंडळाकडून घेण्यात येणार आहे. शासकीय रेखाकला परीक्षेच्या पुनर्रचित अभ्यासक्रमास दिनांक सोळा दोन दोन हजार पंधरा रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार शासकीय रेखाकला elementary intermediate drawing grade परीक्षा दोन हजार चोवीस दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. संबंधित सर्व केंद्रप्रमुख कळविण्यात येते की शासकीय रेखाकला परीक्षेकरिता विद्यार्थ्यांचे नाव नोंदणी करताना दोन्हीपैकी एलिमेंटरी किंवा इंटरमिजिएट एकाच परीक्षेसाठी सर्वसाधारण नोंदवहीतील जनरल रजिस्टर नावाप्रमाणे अचूक नो नावाची ऑनलाईन नोंदणी करावी. शासकीय रेखाकला परीक्षा केंद्राची नोंदणी, विद्यार्थ्यांची नोंदणी व परीक्षा फी ऑनलाईन पद्धतीने एच टी टी प्रमाण W W M S B A E dot O R G dot in या संकेतस्थळावर भरावायची असल्यामुळे याबाबत सदर परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या सर्व संबंधित विद्यार्थी व पालक व सहभागी शाळा यांच्या शासकीय रेखाकला परीक्षा केंद्र प्रमुख यांनी निदर्शनास आणावयाची आहे. शासकीय रेखाकला elementary intermediate drawing grade परीक्षा सविस्तर वेळापत्रक तसेच ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणाऱ्या नोंदणीचा तक्ता खालीलप्रमाणे आपण बघूया. शासकीय रेखाकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा दोन हजार चोवीस पाहूया वेळापत्रक. एलिमेंटरी ग्रेड परीक्षा वेळापत्रक. वस्तू चित्र पेपर साडेदहा ते एक पंचवीस सप्टेंबरला राहणार आहे. स्मरणचित्र दुसरा पेपर दोन ते चार वाजता पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन साडेदहा ते एक वाजता अडीच तासाचा पेपर राहणार आहे. दुसरा पेपर कर्तव्य भूमितीवर अक्षर अक्षरलेखन दोन ते चार वाजेपर्यंत सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पेपर राहणार आहे. आपण इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा वेळापत्रक बघतो. स्थिरचित्र स्टील लाईफ सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साडेदहा ते दीड वाजता तीन तासाचा पेपर. दुसरा पेपर स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग अडीच ते साडेचार दोन तासाचा पेपर. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन साडेदहा ते दीड तीन तासाचा पेपर. कर्तव्य भूमिती घनभूमिती अक्षरलेखन अडीच ते साडेपाच तीन तासाचा पेपर. हे पेपर अठ्ठावीस सप्टेंबरला होणार आहे. तपशील व कालावधी आपण बघत आहोत. केंद्राची नोंदणी केंद्राची नोंदणी अद्ययावत करणे ऑनलाईन एक आठ दोन हजार चोवीस ते पाच आठ दोन हजार चोवीसपर्यंत. केंद्राच्या अधीनस्थ असलेल्या सहभागी शाळांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने एक आठ दोन हजार चोवीस ते पाच आठ दोन हजार चोवीसपर्यंत. एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने पाच आठ दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत. परीक्षक समालोचक उपमुख्य समालोचक नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे एक चौदा आठ ते दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने करावयाची नोंदणी संबंधित एच टी टी प्रमाण dot W W dot M S B A E dot O R G dot in ह्या ही पे हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट बघूया. कर्मचाऱ्यांना सेवाज्येष्ठता मार्गदर्शन पत्र तेरा जुलै दोन हजार चोवीस. केंद्रप्रमुख पदावर पद पदोन्नती देत असताना जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक यांची सेवाज्येष्ठता ठरविताना कोणता दिनांक विचारात घ्यावा यासाठी मार्गदर्शन मिळण्याबाबत उपरोक्त विषयी आपले दिनांक सात दहा सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रामध्ये केंद्रप्रमुख पदोन्नतीबाबत शासनाच्या वि विविध शासन निर्णयामधील तरतुदी विचारात घेऊन आपण केंद्रप्रमुख पदावर पदोन्नतीसाठी सेवाज्येष्ठतेची कोणत्या पदाच्या नियुक्तीची दिनांकाबाबत ह्या कार्यालयाकडे धारणा पक्की करण्याबाबत कळविले आहे. सद्यस्थितीमध्ये केंद्रप्रमुख पदोन्नती देण्याबाबत आपल्या दहा सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रातील अनुक्रमांक सातवर नमूद असलेल्या शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस न मध्ये नमूद केलेनुसार केंद्रप्रमुख पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर प्राथमिक ह्या पदावर किमान सहा वर्ष अखंडित सेवा पूर्ण केली असेल अशा उमेदवाराकडून सेवा ज्येष्ठता व गुणवत्ता ह्या आधारे पात्र उमेदवाराच्या पदोन्नतीत नेमणूक करण्याबाबत स्वयंस्पष्ट नमूद करण्यात आले आहेत. सबब शासन निर्णयातील तरतुदीनुसार केंद्रप्रमुख प्रमुख पदावरील पदोन्नती नेमणूक करताना जिल्हा परिषदेच्या प्राथमिक पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाल्याच्या दिनांकापासूनची सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन शासन निर्णय सत्तावीस नऊ दोन हजार तेवीसच्या तरतुदीनुसार केंद्रप्रमुख पदोन्नतीची कारवाई करणे अयोग्य ठरेल. तरी सदर प्रकरणी उपरोक्तप्रमाणे आपली धारणा पक्की करण्यात येत आहे. शरद गोसावी यांच्या स्वाक्षरी निघालेले परिपत्रक पाहूया. तेरा जुलै दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण सेवा ज्येष्ठता ठरविताना कोणता दिनांक मार्गदर्शन सूचना आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे सदर पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.